शेजाऱ्यांमध्ये तुफान रडा दोन गटात दगडफेक वाहनांच्या काचा फोडल्या व्हिडिओ व्हायरल शेजाऱ्यांमध्ये किरकोळ वादातून हानामारी झाली आहे नंतर दगडफेक झाली आणि दगडफेक झाल्यानंतर दोन वाहनांची तोडफोड करण्यात आली आणि याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे ही घटना जालना शहरातील गांधीनगर भागात घडलेली आहे या प्रकरणी पोलिसांनी धाव घेत परिस्थिती हाताळण्याचा प्रयत्न केला आहे दोन्ही बाजूंची तक्रार घेऊन पोलीस पुढील कारवाई करणार आहे तर जालना शहरातील गांधीनगर भागात रात्रीच्या सुमारास दोन गटात वाद झाला शेजाऱ्यांमध्ये हा वाद झाल्याची माहिती आहे मुलांच्या लहान मुलांच्या किरकोळ कारणावरून दोन गटात तुफान हानामारी झाली आहे हानामारी झाल्यानंतर दगडफेक करण्यात आली दगडफेकीत काही जण किरकोळ जखमी झाले आहेत आणि या दगडफेकीत वाहनांची तोडफोड झालेली आहे त्यामुळे वाहनांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे दरम्यान या दोन शेजारी शेजारी राहणाऱ्या कुटुंबाचा वाद असून या भांडणात कोणतेही जातीय कारण नाही पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे त्यानंतर परिस्थिती हाताळण्याचा प्रयत्न केला आहे आणि दोन्ही बाजूंची तक्रार घेऊन पुढील कारवाई सुरू करणार असून पोलीस पुढील कारवाई सुरू करणार असल्याची माहिती अधीक्षक अजय कुमार यांनी दिलेली आहे आणि या घटनेनंतर परिसरात शांतता पसरली गा गांधीनगर एरियामध्ये सदर बाजार हद्दीत दोन शेजारी शेजारी राहणार कुटुंबामध्ये किरकोळ कारणावरून वाद झालेला आहे अंदाजा पुणे दहा वाजताची घटना आहे ज्यामध्ये दोघा काही यंग पोरामध्ये किरकोळ मारामारी आणि त्याच्यानंतर दगडफेक दोघा साईडचे लोकांनी केला अशी घटना घडलेली आहे हा दोन कुटुंबाचा झालेला वाद आहे दोघे एक दुसऱ्याच्या शेजारी राहणार आहे आणि पण एक फॅमिली त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाची आणि एक हिंदू समाजाची आहे याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचा जातीय रंग किंवा जातीय कारक नाही आहे दोन पोरांची यंग पोरांची सुरुवात झालेली भांडण आणि त्यामध्ये दोघे कुटुंबाचे लोकांनी मित्रांनी आपसात भांडण केलेली अशी घटना आहे तक्रार घेऊन पुढची कारवाई करत आहे दोघे साईडचे जो कोणी याची बदमाशी केली आहे त्याच्यावर स्ट्रिक्ट ऍक्शन पोलीस घेणार आहे आणि पण कुठल्याच प्रकारची कोणालाही जालना शहराची कायदा सुव्यवस्था आणि शांतता बिघडून चान्स आम्ही देणार नाही जखमी वगैरे आहे काही किर काही हॉस्पिटल ऍडमिट आहे असा समजलेला आहे आमचे अधिकारी वगैरे गेले त्याचे स्टेटमेंट घेण्यासाठी पण कोणी गंभीर असा काही जखमी आतापर्यंत माहिती नाही पडलेली आहे आपसातच त्यांनी एक दुसऱ्याचे घरावर दगड किंवा गाडीवर दगड मारला असा झालेला आहे त्याप्रमाणे आम्ही सगळे सेक्शन लावून स्ट्रॉंग कारवाई करणार आहोत सध्या एकदम शांतता तुम्ही बघू शकता पोलीस ते आहे आणि पूर्ण मोहल्लामध्ये एक आहे एक व्यक्ती पण तुम्हाला दिसत नसेल आपण पण बघू शकतात आणि पण जो कोणी आहे ही मस्ती त्याच्यावर स्ट्रॉंग शोधून कारवाई पोलीस करणार आहे नागरिकांना काय करणार नागरिकाला का एकच आव्हान आहे की दोन कुटुंबाचं भांडण आहे काही जातीय रंग नाही का हिंदू मुस्लिम रंग नाही पण आणि ज्यांनी हे मस्ती केली आहे त्याच्यावर आम्ही ॲक्शन केणार गांधीनगर परिसरात दोन शेजारी राहणारे कुटुंब आहेत चिटकून राहणारे कुटुंब आहेत त्यांच्यात किरकोळ वादावरून दोन्ही कुटुंबांमध्ये वाद झालेला आहे तर पोलीस स्टेशनला तशी बातमी मिळाल्यानंतर सर्व स्टाफ आम्ही पोचलेलो आहे आता सर्व शांतता आहे पुढील त्यांच्या तक्रारी त्यानुसार कायदेशीर कारवाई करण्यात येईल काय आता आम्ही पोचलेलो आहे दोन्ही एकदम शेजारी शेजारी राहणारे आहेत वर्षानुवर्ष शेजारी राहणारे कुटुंबी आहेत आणि दोन्ही कुटुंबियांचा वाद आहे तर आता आम्ही पोहोचलेलो आहे काय प्रकार आहे ते तपासात निष्पन्न होईल दोन्हीकडची अजून फिर्याद दो वगैरे घेणं चालू आहे फिर्यादीतून पूर्ण स्पष्ट होईल तपास केला जाईल त्याच्या सर्द। परिस्थिती अगदी शांतता आहे कंट्रोलमध्ये आहे काही वाहनांची हा एक वाहन फुटलेलं आहे त्याच्या काचा फुटलेला आहे असं प्राथमिक दिसत आहे तपास नाही अजून तर आत्ताच पोचलेलो आहे आम्ही परिस्थिती पाहून सांगण्यात येईल आपल्याला नाही अजून काही माहिती मिळालेली नाही जखमी असण्याची प्राथमिक एक माणूस जखमी आहे असं कळतंय पण तो किरकळ जखमी असं कळतंय अजून पोलीस स्टेशनला आल्यावर पूर्णता माहिती देण्यात येईल ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी जालना